मी मनसेचे ऐलान प्रिये, खळघटक. मी मनसेचे ऐलान प्रिये, तू सावध धनुष्यबाण प्रिये. मी मनसेचे ऐलान प्रिये, तू गायब धनुष्यबाण प्रिये. तो परत आला म्हणून मी सावध लिहिला, पण तो परत का आला?
अशा एका अस्सल मातीतल्या कसदार कवीला आपण ऐकणार आहोत, नारायणपुरी. प्रचंड टाळ्या देऊन त्यांचं आपण स्वागत करूया. नारायणपुरी.
नमस्कार सगळ्यांना, मराठी भाषा गौरव दिनाच्या मनसे शुभेच्छा. मी मनातून प्रेम करणारा माणूस आहे. जी माणसं मनातून प्रेम करतात त्यांचा इस्तू इजल्याशिवाय राहत नाही. इथं जे जमलेले आहेत त्यांच्यातल्या बहुतांश लोकांचा इस्तू इजलेला आहे, त्यांचे केंडे झालेले आहेत, त्यांचे आडतासं कडतासं लागलेले आहेत असं मी समजतो. आणि जांगडगुत्ता नावाची कविता तुमच्यासमोर ठेवतो. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. तुला जाळू परी कोमल ग, तुला जाळू परी कोमल ग, मी निवडुंगाचे झुडप प्रिये. तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड ये ताळ प्रिये. तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड ये ताळ प्रिये. तू इडा रंगीला ताराचा, मी रसवंतीचा चोथा ग. प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू पखवाजाचा भक्तिनाद, मी कडकड घाई हलगीची. तू पखवाजाचा भक्तिनाद, मी कडकड घाई हलगीची. तू विनाहरीच्या हाताची, मी तुनतुन तार तुनतुन्याची. तू आषाढवारी अभंग ग, तू आषाढवारी अभंग ग, मी परमिट रूमचा जथ्था ग. प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू सूप चाय निज चटकदार, मेनू बघा. तू सूप चाय निज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. देशाच्या भविष्याला दिला जाणारा अत्यंत सकसपूर्ण सकस आहार, त्याचं नाव खिचडी. उंदराच्या लेंड्या, झुरळं आणि हाय प्रोटीन असावं म्हणून आळ्या आणि अधूनमधून पाली असतात, दुसरं काही नाही. तू सूप चाय निज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. तू बटर नान तंदूर गरम, मी हब्रिड भाकर धांदाडी. तू पनीर कोपता काजू करी, तू पनीर कोपता काजू करी, मी हिरव्या मिरचीचा ठेचा ग, प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू काळी नागिन सळसळती, देशाचा विकास बघा. तू काळी नागिन सळसळती, मी मांडुळाची चाल प्रिये. एसी गाडीने फिरशी तू, मी टमटमने बेहाल प्रिये. तू नॅशनल हायवे समृद्धी, तू नॅशनल हायवे समृद्धी, मी खड्डा कमरस्ता ग, प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. मी मनसेचे ऐलान प्रिये, खळघटक. मी मनसेचे ऐलान प्रिये, तू सावध धनुष्यबाण प्रिये. मी मनसेचे ऐलान प्रिये, तू गायब धनुष्यबाण प्रिये. तो परत आला म्हणून मी सावध लिहिला, पण तो परत का आला? झालं स्वातंत्र्य म्हातार, देश हा आला डबघाईवर, हाताला इंडियाचा आधार, कमळदल हसते खुद खुद फार, घड्याळी लंबक हा बेजार जी जी जी, घड्याळी लंबक हा जी जी. आदेश शेठचा नवा की भरली देवेंद्राची सभा, एकनाथ उभा सुरतेचा सुभा, मार्ग हा गोहाटी गोवा. आदेश शेठचा नवा की भरली सभा, एकनाथ उभा सुरतेचा सुभा, मार्ग हा गोहाटी गोवा. अजितचा नवा लुक पाहावा हजे जे जे, अजितचा नवा लुक पाहावा हजे जे जे. निघाले धुरी, निघाले धून कष्टाचारी, मशीन लय भारी, सीबीआय ईडी डिटर्जंट. निघाले धून कष्टाचारी, मशीन लय भारी, सीबीआय ईडी डिटर्जंट, युतीचा घमघमाटी सेंट, लागली जनतेची वाट हजे जे जे, लागली जनतेची वाट हजे जे जे. मातोश्री रिकामी झाली बघा मातोश्री, रिकामी झाली बघा मातोश्री, संजया बोलावे कोणा, संजया बोलावे कोणा, उद्धवा मदती कोणी याना, बाणाने कावा साधलाना, सांगता येईना सहन होईना हजे जे जे, सांगता येईना सहन होईना हजे जे जे. कशाला आरक्षणाचा होरा, आंदोलक घेरा, लाठीमार करा, इलेक्शन आले डोक्यावरती, सुरू करा गाजराची शेती.
इलेक्शन आले डोक्यावरती, सुरू करा गाजराची शेती, हे उकरा वादन वान वाह जे जे जे, हे उकरा वादन वान वाह जे जे जे. म्हणून मी मनसेचे ऐलान प्रिये, तू सावध धनुष्यबाण प्रिये. मी वेळ हातावर आलेली, मी वेळ हातावर आलेली, तू कमळा परिबेभान प्रिये. तू सत्ताधारी माजोरी, तू सत्ताधारी माजोरी, मी हाताशिलेली जनता ग. प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू अदानी मित्तल अंबानी, गैरसमज नसावा, माझ्या गावातल्या दुकानदाराचे नाव आहे इथं. तू अदानी मित्तल अंबानी, मी आम आदमी गैबानी. मी संप मोर्चा आंदोलन, तू शहा शेठची मनमानी. तू अजगर विळखा देशाला, तू अजगर विळखा देशाला, माझ्या स्वप्नांची थट्टा ग. प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू नामांतर तू पक्षांतर, मी कार्यकर्ता उघड्यावर. तू नामांतर तू पक्षांतर, मी दंगलीमध्ये होतो अमर. मी ईडीची मर्डर मिस्ट्री, तू देशभक्तीचे अवडंबर. मी पानसरे मी दाभोळकर, मी पानसरे मी दाभोळकर, तू स्वातंत्र्याचा बोभाटा ग. प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग.
Hello hello.